मुलांना दाखवायची परिस्थिती.
ज्या टायमाला मी शाळेत नवीन आलो त्या टायमाला आम्ही इथं तीन विद्यार्थी होते, दोन पाचवीला होते आणि हा पहिलीला होता. आणि नेमकं आम्ही दोन महिने झाले आणि ते पाचवीतले सहावीला गेले. त्याच्यानंतर मग हा एकलाच राहिला. अख्खा हा एक वर्ष हा एकलाच राहिला. परिस्थिती अशी होती का इतका पाऊस असतो इकडे तुफान सर, फुल पाऊस असतो, आणि एवढ्या पावसात सुद्धा हा एक दररोज नेहमी शाळेत येतो, एकटा असून सुद्धा आला. आणि तो इतका हुशार आहे ना सर, म्हणून तुम्हाला सांगतो, असं नाही का एकला आहे म्हणून का तो हे एकटा असून सुद्धा त्याची शिकण्याची वृत्ती इतकी जबरदस्त आहे ना.
हां.
आपण तुम्ही सांगितलं ना सुगम भागातली शाळा, त्या शाळेतील मुलांची म्हणलं तरी हा स्पर्धा करू शकतो असा विद्यार्थी.
होय.
आणि त्याची इथून अडीच किलोमीटर वर आहे त्याचं गाव, घर चालत इतकं म्हणजे अशी परिस्थिती होती का ते रेनकोट घालून एवढ्या पावसात मी घसरायचो, पण हा व्यवस्थित चालायचा, कारण की ही ह्यो भाग माझ्यासाठी नवीन आणि हा त्याचाच अंग अंगवळणी भाग आहे त्याचा.
चालत जातो इथून. <laughs> हां.
हा त्याला ते असे पायवाटा हे अख्खा म्हणजे डोंगर चालताना मी एका ठिकाणी थांबायचो, मला दम लागायचा, म्हणजे सिद्धू थांबी होती थोड्या वेळ बसू आपण आणि इथून पुढे आपण पुढचा टप्पा नंतर घेऊ, म्हणजे अशी परिस्थिती होती.
अंगणी बरोबर.
पण हा खालपर्यंत डायरेक्ट घरापर्यंत नॉनस्टॉप म्हणलं तरी जाऊ शकतो असा हा विद्यार्थी. म्हणजे त्याचं शरीर जरी असं बारीक असलं पण तेवढं ते हे काटकी.
त्यांच्या.